News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सिंदूर ऑपरेशनचा फटाके फोडून आनंदोत्सव. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये 26 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. याचा बदला घेत भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये एक जल्लोष पाहायला मिळाला. अहिल्यानगर शहरात देखील वाडिया पार्क क्रीडांगणावरती मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांनी जल्लोष साजरा करत भारतीय सैन्याच्या कामगिरीचे कौतुक केले. यावेळी भारत माता की जय घोषणा देत हातात तिरंगा ध्वज धरून फटाके फोडत जल्लोष करण्यात आला. यावेळी वाडिया पार्क मॉर्निंग ग्रुपचे मनोज जैन, महेश बागल, राहुल रासकर, सचिन वाघचौरे, दादा अकोलकर, महेश झंवर, नितीन भुतारे, यश गांधी, पराग कोरडे, माऊली कोरडे, विजू गाडीळकर, विकास गाडळकर, विकास शिंदे, ऋषिकेश जाधव, चंद्रकांत डिक्कर, राजू पारेख जामगावकर यांच्यासह मॉर्निंग वॉक करणारे नागरिक उपस्थित होते.
हल्ल्यात या ठिकाणी आपले भारतीय नागरिक मारले गेले आणि आपल्या सैनिकांनी जो काही त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे त्याच्या आनंद व्यक्त करण्याच्या जल्लोषात आज आमचे मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि आम्ही चांगल्या जल्लोषाने घोषणा देऊन त्यांचा विजय साकार केलेला आहे. मला सांगायचं एवढंच आहे की पाकिस्तानवाल्यांनो जर परत भारताकडं तोंड वर करून पाहिलं तर आम्ही याच्यापेक्षाही जोरात उत्तर द्यायला आमचं सैन्यबल तयार आहे आणि वेळ आली तर आम्ही सुद्धा तिथं जायला तयार आहे. भारत माता की.
पाकिस्तानचे जे दहशतवादी आहेत त्यांनी जो पहलगाममध्ये जो हल्ला केला या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि जे सिंदूर ऑपरेशन झालं आणि दहशतवाद्यांचे जे स्थळ सर्व उद्ध्वस्त करण्यात आले याच्यात आम्हाला जो आनंद मिळाला याच्यासाठी जे भारतीय सैन्य आहे यांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांना एक आमच्याकडून आनंदाचा एक पाठिंबा मिळावा म्हणून आम्ही या ग्राउंडवर आनंदोत्सव साजरा करतोय आणि पाकिस्ताननी पुन्हा त्यांना पाठबळ देण्याचे एक काम करू नये एवढीच इच्छा आम्ही ठेवतो.